Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरटकर सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो. या देशाची घटना ज्यांनी लिहिली आणि सर्वसामान्य माणसाला हक्क दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो, स्मरण करतो. आजच्या आपल्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या सात मे रोजी होणाऱ्या आपल्या भागातील लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्त या सभेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके, कोकणचे भाग्यविधाते, लोकसभेचे महायुतीचे, मग भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आरपीआय असेल, मनसे असेल, त्याचबरोबर इतर अनेक छोटे पक्ष आहेत, त्या सर्व घटक पक्षांचे आपले उमेदवार आदरणीय नारायण राणे साहेब या जिल्ह्यामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण महायुतीचं काम करणार आहोत आणि सगळ्यांच्या विकासासाठी ज्यांनी आपल्याला सातत्याने सर्वतोपरी मदत केलेले आमचे सगळ्यांचे लाडके आदरणीय उदयजी सामंत साहेब, ज्यांनी आत्ता मनोगत आपलं व्यक्त केलं, ते या तालुक्याचे, या मतदारसंघाचे माजी आमदार म्हणून सलग दहा वर्ष सर्वसामान्य जनतेशी ज्यांची नाळ अतिशय चांगल्या पद्धतीने जमलेली आहे ते आदरणीय सदाभाई चव्हाण साहेब. या मतदारसंघाची ज्यांच्यावर जबाबदारी आहे, जे कोऑर्डिनेटर म्हणून काम करतात ते अतुलजी कालसेकर. या सभेच्या निमित्ताने इथे जी सगळ्यांनी मेहनत घेतली ते सर्व माझे सर्वच युतीचे, महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व विभागाचे तालुका अध्यक्ष, प्रमुख मंडळी, माझ्या सगळ्या भगिनी, महिला च्या युतीच्या सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले खाली अनेक जण आहेत की ज्यांची नावं खरं म्हटलं तर मी इथं घेतली पाहिजेत, किंबहुना ते व्यासपीठावर बसले पाहिजेत, परंतु आज एक जबाबदारी म्हणून जरी खाली बसले असले ते सर्वच आदरणीय मान्यवर माझ्या सगळ्या बंधू आणि भगिनी. सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आदरणीय राणे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिले. काल परवा ही सभा आपल्याला हॉलमध्ये घ्यायची होती, परंतु उमेश सकपाळ असेल, मिलिंद कापडी असतील, रामदासजी राणे साहेब असतील किंवा आशिष खातू असतील, या सगळ्यांचा आग्रह होता की सभा इथं मोकळ्या मैदानात घ्यावी.
त्यावेळी काय नारायण राणे साहेब आपल्या इथे येणार नव्हते, फक्त उदयजी सामंत येणार होते. आणि त्यावेळी आम्ही निर्णय घेतला. मग त्यापैकी अनेकांना संध्याकाळपर्यंत पण माहित नव्हतं की साहेब आपण येणार, आपण येणार असतात तर अजूनची गर्दी याच्यापेक्षा अलग गर्दी जमली असती. परंतु तरी देखील या प्रचंड उन्हात आपण सगळेजण एक विश्वास देण्यासाठी इथं उपस्थित राहिलात. मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद दे. लोकसभेची निवडणूक सात मे रोजी आहे. ही निवडणूक तुमच्या माझ्या सर्वांसाठी एक वेगळी निवडणूक. ही रस्ते पाखाळ्यांची निवडणूक नाही, तर ही देशाची सुरक्षता शाबीत ठेवून देशाची प्रतिष्ठा वाढवण्याची निवडणूक. म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना झटून काम करायचं. तिसऱ्यांदा ज्यावेळी मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं, ती देशाची सुरक्षितता अजून अधिकची मजबूत व्हावी आणि याच्यातून देश स्वतंत्रपणे पुढे जावा ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये कायमस्वरूपी आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने ही निवडणूक. मला निश्चितपणे आनंद आहे की आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आपण युतीमध्ये सहभागी झालो आणि म्हणून देशाचे पंतप्रधान बनवत असताना मोदी साहेबांना मतदान करण्याच्या निवडून देणाऱ्या खासदाराला मत देण्याचा अधिकार तुम्हाला आणि मला मिळाला, विशेषतः राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला मिळाला. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट. म्हणून तुमची माझी जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपला आमदार ज्यावेळी असतो त्यावेळी आपली सगळ्यांची होस्ट म्हणून इथला यजमान म्हणून आपली जबाबदारी, ज्याचा उल्लेख चव्हाण साहेबांनी केला की त्यावेळी एवढा लीड मिळाला तर आम्ही सगळेजण मनसेपासून ते आम्ही सगळेजण एकत्र असू आरपीआय पर्यंत, तर हा लीडची व्याख्या आपल्याला बदलून टाकावी लागेल आणि तितका उच्चार करण्याची ताकद इथं जमलेल्या प्रत्येक महायुतीच्या कार्यकर्त्यामध्ये आणि तो विश्वास आजच्या दिवशी निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत. देशात अनेक प्रश्न हे सर्व सोडवत असताना खऱ्या अर्थाने देश प्रगतीपथावर नेण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत विकासाच्या त्या त्या करण्यासाठी मोदी सरकार हे बांधील. आणि या सरकारमध्ये आपला खासदार निवडून येणारा हा पहिल्या पाच मधल्या मंत्र्यामध्ये असणार आहे, ही देखील आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट. कारण शेवटी त्याच्यामुळे या मतदारसंघाचा विचार, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचा विचार प्रामुख्याने होण्यासाठी आदरणीय नारायण राणे साहेबांची मदत खूप मोठी होणार. एका बाजूला राज्य शासनाच्या माध्यमातून उदयजी सामंत आपल्याकडे आहे आणि त्यांना सपोर्ट देण्यासाठी राणे साहेब जर असतील तर एक वेगळ्या पद्धतीचा विकास या पूर्ण मतदारसंघामध्ये होऊ शकतो. ज्याचा उल्लेख सदाभाईंनी केला की आपल्याकडे देखील प्रचंड उद्योग आले पाहिजेत.
शेती आणि शेतीपूरक व्यवसाय आणायचे असतील, मग शेळी मेंढी पालन असेल, डेअरी असेल, इतर कुक्कुटपालन असेल, यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आज अनेक योजना होत आहेत. पन्नास टक्के सबसिडी या सर्व योजनेला आहे. जे योजनेचा लाभ घेतात ते कदाचित विरोधी काम आज करत असतील, परंतु ते काय योजनेचा लाभ कशा पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटचा घेतात याचाही त्यांना माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की उरलेले सात आठ दिवस तुम्ही सगळ्यांनी आदरणीय राणे साहेबांसाठी द्यायचे. तिथून पुढचे सगळे दिवस हे इथे बसलेले व्यासपीठावरचे माझ्या सकट आपला सेवक म्हणून काम करण्यासाठी कायमचे कटिबद्ध आहेत आणि कायमस्वरूपी आम्ही हे काम करणार आहोत. इथले स्थानिक देखील अनेक प्रश्न आहेत, ते आपल्याला सोडवायचे. मगाशी आमच्या मनसेच्या त्यांनी उल्लेख केला की दहा वर्षामध्ये काय केलं. वस्तुस्थिती आज चिपळूण देखील शहराला महापुराचा प्रचंड तडाखा बसतो. आदरणीय राणे साहेबांना मी विनंती करेन की साहेब, आपण निवडून आल्यानंतर पहिलं काम आमच्या हातामध्ये आपण हे घ्यायचंय की वाशिष्ठी नदीचे नदी सुधार आणि नदी संवर्धनाचा कार्यक्रम जो आता उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून ठाण्याचे आर्किटेक्चर देशमुख साहेब यांच्या माध्यमातून प्रस्ताव तयार करण्याचं काम आज शिंदे साहेब, अजितदादा, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. हा प्रकल्प आपल्याला लवकरात लवकर मंजूर करण्याचं काम तुमच्या माध्यमातून निश्चित होईल आणि तो होण्यासाठी आम्ही सगळेच जण, मी असेल, चव्हाण साहेब असतील, खेराडे मॅडम असतील, आम्ही सगळेजण जातीने आपल्या पाठीशी लागून तो पूर्ण करू, हा विश्वास देखील आजच्या दिवशी देतो. छोटे मोठे व्यवसाय देखील आणण्यासाठी आपल्या माध्यमातून त्याचाही विचार केला जाईल आणि हेच करत असताना पुढे खऱ्या अर्थानं आपल्याला दिशा देण्याचं काम करू. इथं आरपीआयच्या आमच्या यांनी सांगितलं की घटनेच्या बदलाबद्दल चुकीची एक वेगळी प्रतिक्रिया वेगवेगळ्या भागामध्ये भडकवण्याचं काम ही मंडळी करताय, परंतु मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे ती कदापि मोदी साहेब बदलणार नाहीत आणि बदलण्याचा विचारही आयुष्यात कधी होऊ शकणार नाही. कारण जर बदलायचं असतं त्यातलं काय तर दहा वर्षापूर्वी या गोष्टी बदलता आल्या असत्या, परंतु कधीही त्यांनी ते त्यामध्ये विचार केलेला नाही. आणि घटनेमधले जे छोटे छोटे बदल झाले ते बदल ज्यावेळी पंतप्रधान, अनेक पंतप्रधान झाले इंदिरा गांधींपासून मोदी साहेबांच्या आधीपर्यंत, त्या त्यावेळी छोटे छोटे बदल त्या त्यावेळी पूरक पद्धतीने झालेले आहेत. आणि आता हा विषय एक वेगळ्या पद्धतीने पेटवण्याचं काम आपल्याकडे एक मंडळी करत आहे. त्याच पद्धतीने अल्पसंख्याक समाजाला भडकवण्याचं कामही मंडळी करत आहे. पण तुम्ही तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, गेल्या दहा वर्षामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने गुण्या गोविंदाने तुम्ही आम्ही सर्व समाज हा एकत्रितपणे नांदतोय, राहतोय, एकमेकाला मदत करतोय, एकमेकाशी प्रेमाने आपण वागतोय. त्यामुळे काही खोट्या गोष्टी जरी किती सांगितल्या तरी त्याच्यावर आपण विश्वास ठेवू नये, एवढी कळकळीची विनंती. माझ्याही बाबतीमध्ये परवा गोवळकोटमध्ये काही सभा झाल्या, इथले आमदार गुहागरचे त्यांनी काही टीका केल्या की या पक्षातून त्या पक्षात गेले. अरे यातल्या कोणाला अधिकार आहे आमच्याबद्दल बोलण्याचं? कारण तुमचे सगळे पक्ष बदलून झाल्यावर तुम्ही आमच्याशी बोलणार असाल तर तुमच्या निष्ठा तपासून घेणं देखील गरजेचं. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी टिळालालांनी आपल्याला आमदार केलं आणि आज तुम्ही आमच्या निष्ठेच्या गोष्टी करता. ज्यावेळी एकोणनव्वद नव्वद साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळी स्वर्गीय निकम साहेबांनी शरद पवार साहेबांबद्दल जाण्याचं ठरवलं. मग त्यावेळी दोन वेळची खासदारकी काँग्रेस पक्षाने दिली होती. मग त्यांच्या बाबतीत ते त्यावेळी तो विषय कधी तुम्ही घेतलात का? मग मी त्याच वेळी ह्या गोष्टींचा म्हणून सांगू इच्छितो की काही कोणी बोललं तर त्याचा काही परिणाम माझ्यासारखा होणार नाही. किंबहुना जेवढी जास्त टीका करा तेवढं जास्तीचं मताधिक्य या मतदारसंघात मिळवून देण्याचं काम ही तमाम मंडळी करतील हा विश्वास तुम्हाला देतो. आणि याचा अनुभव सदाबाईंना आहे. आमच्या सावर्ड्यात एक सभा झाली, सदाबाईंचा चेहरा तेव्हा बघायला हवा होता. हो नको ते जेवढं बोलले उदयची त्यांची मतं होती त्याच्या निम्म्यावर मतं आली. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे दोन्ही माजी आमदार आणि आमदारांना सांगेल, तुम्हाला जे बोलायचं ते बोला. आम्ही शांतपणे चांगल्या पद्धतीने विकासाच्या कामाकडेच जास्तीचं लक्ष देणार. उदयजी सामंत साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या माध्यमातून नगर विकासच्या माध्यमातून चिपळूण शहराला पन्नास कोटीचा निधी त्या माध्यमातून आपल्याला मिळवून दिला. आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून ठोक मधून पन्नास कोटीचा साहेब निधी या शहरासाठी आपण वेगवेगळ्या कामासाठी. माझी आज नलावडे बंधाऱ्याचं काम झालं. उद्याची आपल्याला देखील या निमित्ताने विनंती आहे, नारायण राणे साहेब खासदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर जो आपल्याकडे या सगळ्या बहादूर शेख मोहल्ल्यापासून ते शेवटच्या मापाच्या मोहल्ल्यापर्यंत जवळजवळ दीडशे कोटीच्या ज्या भिंतींचं काम आहे ते देखील आपण क्षणात मंजूर करून द्या, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त. आज जे पवन तलाव आहे त्याचं अस्तित्व बदलायचं काम आपण केलं. या चिपळूण शहरामध्ये चार चार ग्राउंड मैदान आपण तयार करतो. उदयजी सामंतच्या सावंतांच्या माध्यमातून इथं चिपळूणचं जे शहर आहे, तळ्यांचं शहर म्हणून ओळखलं जायचं, ते शहराला आज अनेक चांगली तळी निर्माण करण्याचं काम रघुनाथांच्या माध्यमातून पण उदयजी सामंत आणि या राज्याचे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण करतो. अजूनही चिपळूणचा कायापालट करण्याची भूमिका आपल्या सगळ्यांच्या वतीने आहे. मुरादपूरचा पूल असू दे, त्याचबरोबर क्रीडांगणाचा डेव्हलपमेंटचा प्रश्न असू दे, छोट्या मोठ्या गोष्टी असू द्या, सगळ्या पूर्ण करण्याची जबाबदारी उदयजींनी त्यांच्या नेतृत्वाखाली घेतली. मला सांगायला अतिशय आनंद होईल की ही निवडणूक झाल्यानंतर काही दिवसात लगेचच ज्या गोष्टी थेराडे मॅडम तुम्हाला अपेक्षित होत्या की चिपळूण शहरासाठी दीडशे कोटीची ग्रॅव्हिटीची पाण्याची योजना काही झालं तरी ते त्यांच्या भाषणात सांगतील, ती आपल्याला मंजूर करून द्यायची आहे. या ग्रामीण भागामध्ये देखील अनेक पाणी योजना आदरणीय मोदींच्या जल स्वराज्य योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या जलजीवनच्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी आज आपल्याला ग्रॅव्हिटीच्या योजना मंजूर केल्या. मग शिरगाव असू दे, कोहळी असू दे, अनेक गावं त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आमचा मुंडे आढळा किंवा इतर गाव असू दे, जवळजवळ चाळीस पंचेचाळीस गावं खालची येणारी सगळी ग्रॅव्हिटीच्या योजनेने मंजूर पाणी योजना केलेली आहे. मग ह्या झालेल्या कामाचा विचार आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. शेवटच्या टप्प्यावर ज्यावेळी कोकणातली खऱ्या अर्थाने गरज आहे, पाऊस खूप पडतो पण पाण्याची आज भीषण टंचाईला आम्ही तोंड देतो, त्यावेळी आम्हाला मोठ्या धरणापेक्षा छोटी धरणं आमच्याकडे आवश्यक आहे. म्हणून पाझर तलाव व्हावेत म्हणून मी आणि उदयजी आम्ही सातत्याने जलसंधारण मंत्र्यांकडे पाठपुरावा केल्यानंतर या चिपळूणमध्ये किमान सात पाझर तलाव ज्या ज्याचे प्रस्ताव काही सदानंद भाईंनी तयार केले होते, पण मंजुरी करण्याची संधी मला सारख्याला मिळाली, म्हणून ही कामाही महत्वाची. शेवटच्या टप्प्यातलं सावर्ड्याचं नव्वद कोटीचं पाझर तलाव एक दिवसात उदयजी माझ्यासोबत आले आणि अजितदादा आणि या सगळ्यांच्या सपोर्टच्या माध्यमातून ते देखील काम आपल्याला करू शकलो. त्याचबरोबर डेरवणच्या धरणाला आज खालची चाळीस गावांना पाणी कमी पडतंय, ते देखील आपल्याला दुरुस्तीपासून मंजुरीचं काम केलं. नजीकच्या काळात कोंडमाळा असेल, ही देखील पाझर तलाव करायचे. मी सांगायचं एवढ्यासाठीच करतोय की काही छोट्या छोट्या गोष्टी देखील महायुतीच्या माध्यमातून या सरकारमध्ये गेल्यानंतर किमान सहाशे ते सातशे कोटीची कामं विकासात्मक करू शकलो, ही अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे टीका करत राहणाऱ्याला करत राहू दे, फारसं लक्ष त्याच्याकडे देण्याचं गरजेचं नाही. परवा एखाद्या कुठच्या तरी भाषणात मला खेरडीमध्ये एक नेते आले होते, मला नाव आठवत नाही, त्यांनी सांगितलं की आम्ही इथं समोर कोणच नाही, आम्ही ऐंशी टक्के मतं घेणार. खेरडीतले लोक इथं असतील, ऐकलं असेल. मी तुम्हाला राणे साहेब खात्री देतो, आम्ही जर इथे सगळेजण एकत्रित आहोत आणि पुढचे सात दिवस जर तन मन धन घेऊन आम्ही काम केलं तर ऐंशी टक्के घेतात कसं, जर आम्हाला तरी दिवसलंय तर ऐंशी ते नव्वद टक्के ह्या पद्धतीने कसं घेता येईल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करूया. उदयजींना महाडला जायचंय, जास्तीचा वेळ घेत नाही, परंतु सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आपण महायुतीत महायुतीत असलेल्या आपल्या उमेदवाराची निशाणी कमळ आहे.
अनेक राष्ट्रवादीचे लोक म्हणतील आम्ही कमळावर कधी बटन दाबलेलं नाही, आपल्याला ते बटन दाबावं लागेल, कारण विकासाचं पर्व उघडायचं असेल. नारायण राणेंसारखा धडा-, धडाकेबाज जो राज्याचे मुख्यमंत्री राहिले, तीस वर्ष कॅबिनेट मंत्री राहिले, विधान परिषदेत राहिले, विधानसभेत गेलेत, राज्यसभेवर गेलेत आणि आता शेवटचं रा-, लोकसभेवर पाठवण्याचं काम आपण सगळेजण मिळून करणार आहोत. त्यामुळे इथलं कुठचंही काम मागे पडणार नाही हे निर्वी खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगतो. आणि ज्या ज्या ईर्ष्येने आपण आलेलो आहोत त्या पद्धतीने पुढच्या पद्धतीने देखील जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे काम करूया. हा आला नाही याला क्रेडिट मिळेल काय, त्याला क्रेडिट मिळेल काय, मला सभेला बोलवलं नाही, मला खुर्चीवर बसवलं नाही, त्या छोट्या मोठ्या सबबी आपण विसरून गेलो. आपण सगळे कार्यकर्ते आणि कार्यकर्ता सारखंच राहून सात आठ दिवस झटून आपण दिवस रात्र काम करण्याची संधी आपण दिलेली आहे. आम्ही सगळे भाग्यवान आहेत दादा की आपल्याला मतदान करण्याची संधी आम्हाला या निमित्ताने मिळते. ज्या पद्धतीने आपण रोजगार निर्मितीचं काम करता, ज्याचा उल्लेख सदाबाईंनी केला की गाडीत बसता बसता अनेक गोष्टींचा त्यांनी आम्हाला सांगितलं की फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री इथं आपण वाढली पाहिजे, फूड ट्रेनिंग प्रोग्राम आणि त्याचं सेंटर देखील इथं आलं पाहिजे, ऍग्रिकल्चर डेव्हलपमेंटच्या प्रोग्राम मध्ये आपण काम केलं पाहिजे आणि हे काम तुमच्या माध्यमातून आम्ही सगळेजण मिळून करू हा विश्वास तुम्हाला देतो. आणि इथला जो रोजगाराचा प्रश्न आहे तो देखील सोडवण्याचा तुमच्या माध्यमातून आम्हाला खूप मोठी संधी या निमित्ताने मिळालेली. मी त्या संधीचा फायदा घेण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्रितपणे काम करू. अतुलजी इथं गेला महिनाभर काम करतायत, सगळ्यांना बरोबर सांभाळून एकत्रितपणे ते काम करतायत. आज आपल्याला एकच प्रतिज्ञा करायची, ज्याचा उल्लेख मी देवरुखमध्येही केला होता की सहा मतदारसंघ आणि या सहा मतदारसंघामध्ये चिपळूण संगमेश्वर मता मतदारसंघात उदयजी सामंत साहेबांपेक्षा आपल्याला लीड घ्यायचा आहे आणि त्या लीडच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मिळून प्रामाणिकपणे सगळ्यांनी साथ द्यावी एवढी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आजच्या दिवशी मी आपल्या सर्वांना मनापासून करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.